नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकत आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं रामकथेवर बोलू काही या कार्यक्रमाच्या 27व्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आजपर्यंत या कार्यक्रमातून रामकथेवर बोलू काही या कार्यक्रमाचे 26 भाग सादर झालेत. या भागातून आपण रामायणातल्या निरनिराळ्या पात्रांवर आणि त्यांच्या एकमेकांशी असलेल्या नातेसंबंधांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. आज हा रामकथेवर बोलू काही या कार्यक्रमाचा अंतिम भाग सादर करताना माझं मन भरून येत आहे. उत्तर रामायणातील लवकुश यांनी गायलेल्या हम कथा सुनाते राम सकल गुणधाम की या गीताचा मी सुरुवातीला उल्लेख केला होता. आज या कार्यक्रमाच्या समाप्तीच्या वेळी तो उल्लेख पुन्हा करतो आहे. याचं कारण हे की ही कथा का ऐकायची हे मला या शेवटच्या भागात पुन्हा तुम्हाला सांगायचं आहे. कदाचित माझ्याकडे पुनरुक्तीचा दोष येईल, पण तो स्वीकारूनही मी ते सांगणार आहे. मंडळी, रामायण म्हणजे वैदिक वाङ्मयाचं जणू नवनीत. रामायणात काय नाही? स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या शब्दात सांगायचं तर जे जे उत्तम उदात्त उन्नत महन मधुर ते ते या ग्रंथात सगळं ते आलं आहे. रामायणाकडं पाहण्याची प्रत्येकाची दृष्टी वेगवेगळी असू शकते, पण तुम्ही कोणत्याही दृष्टीनं पाहिलं तरी ते तुमच्या अपेक्षा पूर्ण करील. त्याकडे जर तुम्ही एक महाकाव्य म्हणून पाहाल तर महाकाव्यांचा मेरुमणी म्हणजे रामायण. महाकाव्याच्या वाचनानं मनाला आनंद मिळतो, मानवी मूल्य अधोरेखित होतात, मानसिक, भावनिक आणि बौद्धिक जाणीवा समृद्ध होतात. या सगळ्या गोष्टी रामायणात आहेत. रामायण म्हणजे रत्नांची खाण आहे. जेवढा शोध घेऊ तेवढी रत्न हाताला लागतील.
रामायणाकडे इतिहास म्हणून आपण पाहिलं तर तत्कालीन लोकांची राहणी, वागणं, बोलणं, समाजरचना यांची माहिती आपल्याला मिळते. गुरुकुल शिक्षण पद्धतीची माहिती मिळते. तत्कालीन अर्थव्यवस्था, युद्धकला यांचीसुद्धा माहिती मिळते. कोणती सामाजिक नैतिक मूल्य पाळली जात होती त्यांची माहिती मिळते. मंडळी, या सगळ्यातून एक निष्कर्ष निघतो की त्या काळी आपली भारतीय संस्कृती अतिशय उच्च पातळीवर पोहोचली होती. आध्यात्मिक, सामाजिक आणि नैतिक मूल्य यांना जीवनामध्ये सर्वोच्च स्थान होतं. भारतीय संस्कृतीच्या इतिहासात सुवर्णकाळ म्हटला जावा असा तो काळ होता. राजा आणि प्रजा यांचं नातं अतिशय प्रेमाचं होतं. राजा दशरथ, राजा जनक असो की राजा श्रीराम, हे सगळे कर्तव्यपरायण आणि धर्मपरायण राजे होते. राज्यकर्त्यांनी कसं वागावं याचा आदर्श म्हणजे हे राजे होते. ऋषीमुनींचा, ज्ञानी लोकांचा आदर करणारे होते. प्रजेच्या हितासाठी स्वतःच्या स्वार्थाचा त्याग करणारे होते. मंडळी, रामायण हा नातेसंबंधांचा आदर्श ग्रंथ आहे. पती पत्नीचं नातं, बंधुप्रेम, आई वडील आणि मुलांचं नातं, गुरु शिष्यांचं नातं, मित्रत्वाचं नातं, स्वामी आणि सेवकाचं नातं, या सगळ्या नात्यांचा रामायण म्हणजे कळसाध्याय. श्रीराम आणि सीता, लक्ष्मण आणि उर्मिला यासारखी त्यागावर आणि निष्ठेवर आधारित नाती रामायणात आहेत. पती आणि पत्नी यांनी कोणत्याही परिस्थितीत एकमेकांची साथ द्यायची असते हे रामायण आपल्याला शिकवतं. श्रीराम वनवासात जायला निघाले तेव्हा सीतेसारख्या सुखात वाढलेल्या राजकन्यानं क्षणाचाही विचार न करता वनवासात जायचा निर्णय घेतला. सीतेचं अपहरण रावणानं केलं तेव्हा श्रीराम पत्नीविरहानं किती व्याकुळ झाले होते हे जसं आपल्याला वाचायला मिळतं, तसंच सीतासुद्धा श्रीरामांसाठी लंकेत असताना अतिशय व्याकुळ झाली होती. रावणानं तिला अनेक प्रलोभनं दाखवली, पण तिची आपल्या पतीवरची निष्ठा अभंग होती. काया वाचा मनानं ती फक्त श्रीरामांचीच होती.
आज आपला होणारा भावी पती किती पगार किंवा किती पैसा मिळवतो हे प्रकर्षानं पाहणाऱ्या मुलींनी तो सर्व परिस्थितीत आपली साथ देईल का, आपलं संरक्षण करू शकेल का, याही गोष्टींचा विचार केला पाहिजे असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. मंडळी, रामायणातल्या भावाभावांचा त्याग तर काय वर्णावा. लक्ष्मणाचं श्रीरामांबरोबर वनवासात जाणं, श्रीरामांनी प्राणप्रिय असलेल्या भरतासाठी राज्याचा त्याग करणं, भरताचं बंधुप्रेम, श्रीरामांच्या पादुका सिंहासनावर ठेवून राज्य करणं, या सगळ्या गोष्टी रामायणातच आढळतील. एकमेकांसाठी त्याग करण्याची जणू शर्यत रामायणामध्ये लागलेली आपल्याला दिसते. मंडळी, आज भावाभावांची संपत्तीवरून होणारी भांडणं, कोर्ट कचेऱ्या या सगळ्या गोष्टी पाहिल्या की हा विरोधाभास प्रकर्षानं जाणवल्याशिवाय राहत नाही. सख्या भावांमधली ही परिस्थिती आहे. शाळेमध्ये प्रतिज्ञा म्हणताना आपण सारे भारतीय माझे बांधव आहेत असं म्हणतो, पण हे बंधुप्रेम तर फार दूरची गोष्ट आहे. आदर्श गुरु आणि आदर्श शिष्य आपल्याला रामायणात बघायला मिळतील. श्रीरामांच्या अंगी केवढी नम्रता. गुरु वसिष्ठ, विश्वामित्र, गुरुमाता यांचा त्यांनी कधीही अनादर केला नाही. गुरुसुद्धा तेवढेच आदर्श होते, निस्पृह होते. वसिष्ठ आणि विश्वामित्र यांचे आश्रम म्हणजे विद्यापीठं होती. हजारो विद्यार्थी तिथं शिक्षण घ्यायचे. शिक्षण घेऊन गृहस्थाश्रमात पदार्पण केल्यानंतर सुद्धा आजन्म विद्यार्थी बनण्याचं शिक्षण त्यांना तिथं दिलं जायचं. आज ते तसं आपण देतो आहोत का, हाही एक प्रश्न आहे. मंडळी, वसिष्ठ आणि विश्वामित्र यांनी ते जरी तपस्वी होते, ऋषी होते, तरी आपल्या विद्यार्थ्यांना दैववादी कधीच बनवलं नाही. त्यांना कर्तव्य पालनाचे धडे दिले, अन्यायाचा प्रतिकार करण्याचे धडे दिले. म्हणूनच श्रीरामांसारख्या त्यांच्या शिष्यांमध्ये शक्तिशाली रावणाचं पारिपत्य करण्याची शक्ती निर्माण झाली. आज आपण रामराज्याबद्दल बोलतो, रामराज्य यावं असं आपल्याला वाटतं, पण त्यासाठी रामायणकालीन व्यक्तींनी जो त्याग केला, जी जीवनमूल्य पाळली, त्याचा अंगीकार आपल्याला करावा लागेल. नुसता इतिहास आणि नागरिकशास्त्र शिकवून भागणार नाही. त्यात नागरिकांची कर्तव्य दिलेली असतात, पण नुसतं सांगून कोणी कर्तव्य पालन करत नाही. त्यासाठी त्यांच्यासमोर आदर्श उभे करावे लागतात आणि हे आदर्श रामायणासारखे ग्रंथ आपल्यापुढं ठेवतात.
सध्याची शाळा कॉलेजात शिकवली जाणारी सामाजिक शास्त्र नागरिकत्वाची कोरडी शिकवण देतात. रामायणासारख्या ग्रंथांची शिकवण त्यात भावनेचा, प्रेमाचा ओलावा निर्माण करू शकेल. मंडळी, कोणतीही गोष्ट जेव्हा हृदयातून येते तेव्हा तिच्यात भावनेचा, प्रेमाचा ओलावा उतरलेला असतो. कोरडे शब्द म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी, ते आतपर्यंत कसे शिरतील? रामायण वाचून पुण्य मिळेल अशी समजूत करून घेतली तर महर्षी वाल्मिकींचा रामायण लिहिण्याचा हेतूच विफल होईल. गीतेसारखाच रामायण हा आचरण ग्रंथ आहे. त्यासाठीच रामायणाच्या माध्यमातून वाल्मिकींनी आपल्यासमोर आदर्श उभे केले आहेत. त्यांनी श्रीरामांना रामायणात कुठेही देवत्व बहाल केलेलं नाही. श्रीरामांचा प्रवास त्यांच्या आदर्श वागण्यामुळे मानवापासून पुरुषोत्तम पदापर्यंत झालेला आहे. तो मर्यादा पुरुषोत्तम झालेला आहे. नरापासून नारायणापर्यंतचा तो प्रवास आहे. युगानुयुगांचा तो दीपस्तंभ आहे. हेच वाल्मिकींना आपल्यासमोर ठेवायचं आहे. आपल्याला कदाचित श्रीरामांसारखं पुरुषोत्तम नाही होता येणार, नारायण पदापर्यंत नाही पोहोचता येणार, पण मंडळी त्या मार्गावर वाटचाल तर आपण सुरू करू शकतो. आज आपली कुटुंब व्यवस्था, सामाजिक व्यवस्था, अर्थव्यवस्था या सगळ्या स्तरांवर अधोगती होताना दिसते आहे. कोणताही घटक समाधानी नाही, नैराश्याचं वातावरण आहे, लोक मानसिक स्वास्थ्य हरवतायत. अशा परिस्थितीत रामायण आपल्याला निश्चितच मार्गदर्शन करू शकतं हे मी खात्रीनं सांगतो. मंडळी, रामायणाची महती सांगणारे रामचरित मानस या ग्रंथातले दोन श्लोक फार सुंदर आहेत. त्यावर एक नजर आपण टाकूया. जेव्हा पार्वतीनं भगवान शंकरांना श्रीरामांच्या कथेबद्दल विचारलं तेव्हा ते अतिशय प्रसन्न होऊन म्हणाले, रामकथा सुरधेनू समसेवत सब सुखदानी, सत समाज सुरलोक सबको न सुनाई असं जानी. म्हणजे कामधेनूची सेवा केल्यानं ज्याप्रमाणे आपले सगळे मनोरथ पूर्ण होतात, तशीच आपल्याला सगळी सुख देणारी ही रामकथा आहे. सत्पुरुषांचा समाज म्हणजे ईश्वर स्वरूप असलेली माणसं. मग असं असताना या रामकथेचं श्रवण कोण करणार नाही? आणि पुढच्या श्लोकामध्ये तुलसीदास असं म्हणतात, रामकथा सुंदर करतारी, संशय बिहग उडाव निहारी, रामकथा कली बिटप कुठारी, सादर सुनू गिरिजा कुमारी. हातांची टाळी वाजवल्यानं जसे पक्षी उडून जातात, तशीच श्रीरामकथा ऐकल्यानं म्हणजे तिची टाळी वाजवल्यानं सर्व संशयरूपी पक्षी उडून जातात, म्हणजे संशय दूर होतात. कलियुगरूपी जो विषवृक्ष आहे तो तोडण्यासाठी रामकथा म्हणजे कुऱ्हाडीचा एक अचूक असा प्रहार आहे. म्हणून हे गुरु गिरिजा कुमारी म्हणजे पार्वती, तू ही कथा आदरानं ऐक. अशी ही रामकथा सर्व सुख देणारी आणि सर्व संशय दूर करणारी आहे. आजपर्यंत रामकथा अनेक थोर आणि विद्वान लोकांनी सांगितले आहे. मी थोर विद्वान लेखक यांच्यापैकी कोणी नाही, पण रामायण लहानपणापासून ऐकत आणि वाचत आलो, त्यामुळे मला वाटलेलं आणि कळलेलं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत महर्षी वाल्मिकींपासून ज्या ज्या सर्व थोर लोकांनी रामकथा सांगितली त्या सर्वांना मी मनापासून नमस्कार करतो. त्यांच्या सांगण्यातील काही अंश जर माझ्या बोलण्यातून आपल्यापर्यंत पोहोचला असेल तर ते श्रेय निःसंशयपणे त्यांचंच आहे. यातील उणीवांची जबाबदारी मात्र माझी आहे. मंडळी, हनुमानासारखा श्रीरामांचा भक्त झाला नाही. त्याच हनुमंताला आपण प्रार्थना करूया की त्याच्याप्रमाणेच रामनाम सदा आमच्या मुखात येवो आणि त्याच्याकडून जसं रामाचं कार्य घडलं तसं कार्य करण्याचं सामर्थ्य आणि बुद्धी प्रभू श्रीराम आम्हाला देवो. तर मंडळी, आज इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आपला निरोप घेतो, पण आपण ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
अविरत उठी यावे नाम, अविरत उठी यावे नाम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
राम नाम हे सदा सुखाचे, राम नाम हे सदा सुखाचे, निधान जाणा परमेशाचे, निधान जाणा परमेशाचे. पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जानकीची जणू जीवन ज्योती, जानकीची जणू जीवन ज्योती, प्रभु रामाची कोमल मूर्ती, प्रभु रामाची कोमल मूर्ती. मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पंचप्राण हे पवन सुताचे, पवन सुताचे, राम जणू निश्वास तयांचे, राम जणू निश्वास तयांचे. तनु संजीवन सुंदर धाम, तनु संजीवन सुंदर धाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.